नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मैत्रिणींनो, मी असंच मोबाईलमध्ये ऑनलाईन चेक करत होते की काय मी तुम्हाला व्हिडिओ द्यावं. तर मी बघता बघता मला ही बघा अशी बॅग दिसली ऑनलाईनमध्ये. तर बघा मी चेक करत होते, म्हटलं काय द्यावं नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी युजफुल ठरेल तो. तर मला ही बॅग दिसली आणि ही प्रिंटेड फॅब्रिकमध्ये आहे. तर माझ्याकडे जो कपडा अवेलेबल असेल त्यामध्ये मी बनवणार आहे. या कपड्यापासून मी या अगोदर लॉन्ड्री बॅग दाखवलेली आहे, त्या ब्लँकेट कव्हर पण दाखवलेला आहे आणि त्याच कापडाची उरलेली आहे. तर मी चला म्हटलं तुमच्यासोबत हा पण व्हिडिओ शेअर करावा की म्हणजे तुम्हाला पण त्याचा उपयोग होईल. आणि ही वीकेंड ट्रॅव्हलिंगसाठी पण आहे, shopping bag म्हणून पण वापरू शकता, अशा पद्धतीची आहे ही. तर तुम्हाला पण म्हणजे जे कोणते व्हिडिओ बघायचे असतील, जे तुम्हाला ऑनलाईन खूप महाग वाटत असेल आणि तुम्हाला ते शिवायचे असतील बॅग, पर्स, handbag, तर तुम्ही पण मला सजेस्ट करू शकता तुम्हाला कोणते व्हिडिओ बघावेसे वाटतात ते पण मी म्हणजे आपल्याकडे जो कपडा अवेलेबल आहे आपल्या घरामध्ये त्यामध्येच आपण तिची पूर्ण शिलाई बघू शकतो. म्हणजे मी तुम्हाला ती दाखवेन त्याची कटिंग आणि स्टिचिंग. ठीक आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, कारण की एक व्हिडिओ बनवण्यासाठी खूप म्हणजे खूप मेहनत लागते, कारण की तो व्हिडिओ शूट करणं, एडिट करणं, अपलोड करणं ह्या सगळ्यामध्ये खूप सारा वेळ जातो आणि मी हे सगळं स्वतःच करत असते, एकटीच करत असते. त्यामुळे प्लीज तुमचा सपोर्ट, प्रेम, आशीर्वाद माझ्यासोबत राहू द्या कायम. आणि प्लीज लाईक करत चला, शेअर करत जा व्हिडिओ. आणि जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर चला आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये ह्या बॅगची कटिंग आणि स्टिचिंग बघूया. तर मैत्रिणींनो, माझ्याकडे ही साडीचा कपडा अवेलेबल आहे, त्यामुळे मी याच कापडापासून तुम्हाला ही बॅग दाखवत आहे. ठीक आहे. तर मी इथे गोणीचे कपडा कट करून घेतलेले आहे. हे दोन कापड आहेत. ठीक आहे, अशा पद्धतीने दोन कापड कट केलेले आहे. याची लांबी रुंदी मी तुम्हाला इथे दिलेलीच आहे 12.5 बाय 17 इंच, तरी पण एकदा मोजून दाखवते. तर बघा 12.5 रुंदी आहे आणि 17 इंच लांबी आहे. ठीक आहे. तर चला आता आपण हा साडीचा कपडा पण सेम याच मापाचा कटिंग करून घेऊया. तुम्ही कुठलाही कपडा घेऊ शकता, मी फक्त तुम्हाला ती जशी आपण ऑनलाईन बॅग बघितली त्याचप्रमाणे कशी शिवायची त्याची थोडीशी आयडिया येईल अशा पद्धतीचा हा व्हिडिओ आहे, म्हणजे तुम्हाला पण त्याचा उपयोग होईल. तर बघा एकाच वेळेस आपले दोन भाग कट होत आहे, कारण की मी साडी फोल्डमध्ये ठेवून घेतलेली आहे, म्हणजे मागचा आणि पुढचा दोन्ही पण भाग आपले एकाच वेळेस कटिंग होणार आहे. आणि मैत्रिणींनो, अस्तरसाठी मी इथे ब्लाऊज पीसचा वापर करत आहे. तुम्ही अस्तरसाठी दुसरा कपडा घेतला तरी पण चालेल. तर बघा हा मी निळ्या कलरचा ब्लाऊज पीस घेतलेला आहे अस्तरसाठी आणि ते पण मी डबल फोल्डमध्ये टाकून घेतलेला आहे ब्लाऊज पीस. आणि तो पण सेम आपण हा 12.5 बाय 17 इंचाचा पीस म्हणजे दोन्ही पण कट करून घेतलेले आहेत. आता याची आपल्याला सर्वात खाली अस्तर, मध्यभागी गोणी आणि वरतून आपण तयार केलेला साडीचा कपडा असा ठेवून आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे चारही बाजूने, आणि मध्ये पण आपल्याला त्यावरती आडव्या उभ्या टिपा मारून घ्यायच्या आहे. तर हे दोनही पार्ट मी स्टिच करून घेते आणि स्टिच करून झाल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे अस्तर गोणी आणि वरतून आपलं मेन फॅब्रिक जोडून घेतलेलं आहे आणि मध्ये मध्ये पण आपण याच्यावरती आडे उभ्या टिपा मारून हे स्टिच करून घेतलेले आहे. ठीक आहे, हे दोनही पार्ट. त्यानंतर मैत्रिणींनो मी बेल्टसाठी इथे गोणीचाच कपडा कट करून घेतलेला आहे. याची रुंदी आपण 1 इंच घेतलेली आहे. ठीक आहे, 1 इंच रुंदी आहे आणि लांबी आपण 23 इंच घेतलेली आहे. ठीक आहे, 23 इंच. आणि हा बेल्ट साडीचा कपडा घेतलेला आहे. पुन्हा त्यावरती अशा पद्धतीने आपल्याला हे दोनही बेल्ट स्टिच करून तयार करून घ्यायचे आहेत. ठीक आहे, तर चला मी हे दोनही बेल्ट स्टिच करून घेते आणि मग दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे दोनही बेल्ट स्टिच करून तयार करून घेतलेले आहेत. ठीक आहे, आता यानंतर जिकडनं आपली 17 इंच लांबी होती त्या साईडने आपल्याला हा बेल्ट लावून घ्यायचा आहे. तर बघा 17 इंच लांबी आहे त्या साईडने आपण याचा मध्यभाग काढून घेत आहोत. अशा पद्धतीने फोल्ड करून आपण इथे सेंटरला मार्क करून घेत आहोत. तर व्यवस्थित बघा, तुम्हाला जवळून पण दाखवत आहे मी. आणि सेंटरपासून आपण 3 इंच इकडे आणि 3 इंच तिकडे अशा पद्धतीने दोन ठिकाणी मार्किंग करून घेत आहोत. ठीक आहे, तर बघा 3 इंच इकडे आणि 3 इंच तिकडे म्हणजे मधला अंतर 6 इंच आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला हा बेल्ट स्टिच करून घ्यायचा आहे. तर मी अगोदर इथे टाचणी लावून घेत आहे म्हणजे जेणेकरून आपल्याला स्टिचिंग करायला सोपं पडेल. ठीक आहे, तुम्ही पण बेल्ट लावण्याच्या अगोदर अशा पद्धतीने टाचणी लावून घेतली तर तुम्हाला पण स्टिचिंग करायला सोपं पडेल. अगदी स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग दाखवत असते. तर बघा हा एक बेल्ट म्हणजे लावून झालेला आहे. आता दुसऱ्या पार्टला पण सेम आपण त्याच पद्धतीने 17 इंच लांबी आहे त्या बाजूने मध्यभागी फोल्ड केलेला आहे, सेंटरला मार्क केलेला आहे आणि मध्यभागापासून 3 इंच इकडे आणि 3 इंच तिकडे अशी ही आपण मार्किंग करून घेतलेली आहे. आणि इथे पण आपण हा बेल्ट अगोदर टाचणी लावून घेत आहोत आणि व्यवस्थित असा स्टिच करून घेणार आहोत. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण बेल्टवरती स्टिच करून घेतलेला आहे आणि ही टाचणी पण मी नंतर काढून टाकलेली आहे. तर दुसऱ्या बेल्टला पण सेम आपण त्याच पद्धतीने स्टिच करून घेतलेले आहे आणि टाचणी पण काढून टाकलेली आहे. आता यानंतर इथे पट्टी लावण्यासाठी मी साधारण 2.5 ते 3 इंच रुंदीची पट्टी कट करून घेतलेली आहे. हा साडीचाच कपडा आहे आणि हे आपण जसं बेल्टला स्टिच केलं तेवढ्याच अंतरावरती स्टिच करून घेतलेलं आहे आणि आतल्या साईडने आपल्याला फोल्ड करून टीप मारून घ्यायची आहे. तर हा जो आपण बेल्ट लावलेला आहे तो आपला वरतून येणार आहे आणि बेल्टवरतीच आपली दाब टीप येणार आहे. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने मी ही बेल्टवरती दाब टीप पण मारून घेत आहे आणि जी वरती आपली जी पट्टी उरलेली आहे तिला आपण डबल फोल्ड करून स्टिच करून घेऊया. ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि दुसऱ्या पार्टला पण सेम आपण अशाच पद्धतीने पट्टी लावून तोही पार्ट तयार करून घेऊया आणि तयार झाल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते मी. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने आपले हे दोनही साईडनी ही जी पट्टी आहे ती लावून तयार झालेली आहे. ठीक आहे, दोनही बाजूनी. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे जे पूर्ण माप आहे इथपर्यंतचं ह्या 1, 2 आणि 3 बाजूचं अंतर आपल्याला मोजून घ्यायचं आहे.
तर बघा अशा पद्धतीने मी ही तीनही बाजूंचं अंतर मोजून घेत आहे आणि जे काही भरत असेल ते आपण इथे त्यामध्ये 1 किंवा 2 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. नंतर आपण एक्स्ट्रा झालेलं कट करू शकतो अशा पद्धतीने. तर बघा माझं हे 40 इंचाच्या आसपास भरलेलं आहे, तर मी त्यामध्ये 1 ते 2 इंच एक्स्ट्रा घेऊन एक पट्टी तयार करून घेते आणि त्याची रुंदी 6 इंच घेणार आहे. ठीक आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हा पार्ट तयार करून घेतलेला आहे, ज्याची रुंदी आपण 6 इंच घेतली होती आणि लांबी घेतलेली आहे मी 41.5 इंच. तुम्हाला मी तरीही मोजून दाखवते पुन्हा एकदा. तर बघा 41.5 इंच मी लांबी घेतलेली आहे. अस्तर, गोणी आणि वरतून साडीचा कपडा अशा पद्धतीने आपण हे स्टिच करून घेतलेले आहे, जसं आपण ह्या पार्टला केलं होतं सेम त्याच पद्धतीने. ठीक आहे. आता कोणत्याही एका बाजूने तुम्ही अशा पद्धतीने पायपिंग केल्या टाईप करून घ्यायचं आहे, म्हणजे की आपल्याला नंतर पायपिंग करण्याची गरज पडणार नाही. तर चला मी अशा पद्धतीने पायपिंग करून घेते. तर मैत्रिणींनो, मी इथे पायपिंग करण्यासाठी साडीचाच कपडा साधारण 1.5 ते 2 इंच रुंदीचा कट करून घेतलेला आहे. विदाऊट मेजरमेंट आहे हे, तुम्ही कितीही घेऊ शकता. आणि आतल्या साईडने डबल फोल्ड करून आपण अशा पद्धतीने ही पट्टी पायपिंग करून घेतलेली आहे. ठीक आहे. आता यानंतर कोणताही एक पार्ट घ्यायचा आहे आणि त्याला तुम्ही अशा पद्धतीने चेक करून बघायचं आहे, म्हणजे आपला हा पार्ट कमी तर पडत नाही ना, आणि वाढव झाला तर नंतर आपण तो कट करू शकतो. तर अशा पद्धतीने आपण चेक करून घ्यायचा आहे तीनही बाजूने. तर बघा माझा एवढा एक्स्ट्रा आहे तो मी नंतर कटिंग करून घेणार आहे जेव्हा स्टिच होईल पूर्ण त्यावेळेस. तर चला आता आपण अशा पद्धतीने स्टिच करायला सुरुवात करत आहोत. ठीक आहे. तर बघा अगदी व्यवस्थित दाखवत आहे मी तुम्हाला पूर्ण एक ना एक स्टेप. मी तुम्हाला खूप छोट्या छोट्या गोष्टी शेअर करत असते तुमच्यासोबत, जेणेकरून ज्या ताई म्हणजे शिवणकाम जमत नाही त्यांना, त्या ताई पण हा व्हिडिओ बघून नक्कीच अशा पद्धतीचे शिवणकाम शिवू शकता किंवा अशी पिशवी, पर्स, handbag शिवू शकता. ठीक आहे. तर बघा एक्स्ट्राचा पार्ट मी कट केलेला आहे आणि ह्या पार्टला पण आपण जसं त्या पार्टला अगोदर पायपिंग करून घेतली होती दुसरा कपडा घेऊन, सेम त्याच पद्धतीने ह्याही पार्टला आपण या साईडने डबल फोल्ड करून एक पायपिंग करून घेतलेली आहे. ठीक आहे. आणि त्यानंतर राहिलेला कपडा आपण बरोबर जशा तीनही बाजू जोडून घेतल्या तसा जोडून घेतलेला आहे. आता वरचा पार्ट पण आपण सेम अशाच पद्धतीने जोडून घेणार आहोत. ठीक आहे, जसा खालचा जोडला सेम त्याच पद्धतीने. तर बघा मैत्रिणींनो, या साईडने पण मी अशा पद्धतीने स्टिच करून घेतलेला आहे. आता त्यानंतर मी इथे पायपिंग म्हणजे मोठी मोठी पायपिंग करण्यासाठी एक गोल्डन कलरचा कपडा घेतलेला आहे आणि तो आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून यावरती अशी ही पायपिंग करून घ्यायची आहे. ठीक आहे. तर मी या पूर्ण पार्टला अशी पायपिंग करून घेते आणि मग तुम्हाला पुढे दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी ही चारही म्हणजे तीनही बाजूने पायपिंग करून घेतलेली आहे दोन्ही साईडने, तुम्ही बघू शकता. आणि गोल्डन कलरचा कपडा वापरल्यामुळे खूप छान असा लुक आलेला आहे आपल्या या बॅगला. ठीक आहे. आणि आतमधला स्पेस पण तुम्ही बघू शकता, म्हणजे बॉक्स टाईप आपली ही बॅग बनवून तयार झालेली आहे. तुम्ही हे किराणा सामान, राशन वगैरे आणण्यासाठी याचा वापर करू शकता. त्याचबरोबर अशा पद्धतीने तुम्ही जर बघितली तर तुम्हाला म्हणजे खूप मोठ्या साईजमध्ये दिसेल ती. बघा अगदी म्हणजे एकदम बिग साईजची जी बॅग असते का तशा पद्धतीची आपली ही बॅग बनवून तयार झालेली आहे. मी तुम्हाला आतमध्ये पण दाखवते.
तर बघा अशा पद्धतीने आतमधला फायनल लुक पण तुम्ही बघू शकता आणि तुम्ही फोल्ड करून कुठेही ठेवू शकता. तुमचं काम झाल्यावर वापर असेल त्यावेळेस घेऊ शकता आणि काम झाल्यावरती फोल्ड करून आपण ही ठेवून देऊ शकतो. तर बघा अतिशय सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला या पूर्ण बॅगची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे आणि अगदी म्हणजे रेडीमेड स्टाईलच आपली ही बॅग बनवून तयार झालेली आहे. आणि मी जशी ऑनलाईन बघितली होती तशीच मी ही बॅग बनवून तयार केलेली आहे. तेही फक्त आपण घरच्याच साहित्यामध्ये, कुठलाही कपडा वगैरे काहीच आपण विकत आणलेलं नाही, इथं सगळं घरगुतीच साहित्यामध्ये आपण ही तयार केलेली आहे. तर बघा मैत्रिणींनो, आतमधला तुम्ही फायनल लुक पण बघू शकता. खूप असं बॉक्स टाईप आपली ही बॅग बनवून तयार झाली. त्याचबरोबर तुम्ही अशा पद्धतीने फोल्ड करून पण ठेवू शकता आरामात, म्हणजे काम असेल तेव्हा काढायचं आणि नसेल तेव्हा तुम्ही ही अशा पद्धतीने फोल्ड करून आरामात कुठेही स्टोअर करून ठेवू शकता. अगदी इझी, म्हणजे तुम्ही फोल्ड पण करू शकता. बघा एवढीच फोल्डमध्ये आपली ही बॅग बनवून दिसते, म्हणजे कुठेही तुम्ही ठेवू शकता. कुठल्याही प्रकारचं तिचा जागा स्पेस कुठेच वायाला जात नाही. तर बघा अशा पद्धतीने आहे. तर मी तुम्हाला शोल्डरला पण लावून दाखवते. तर बघा अशा पद्धतीने, बघा अशा पद्धतीने दिसत आहे ती शोल्डरला लावल्याच्या नंतर पण. आणि खूप मोठ्या साईज मध्ये आहे, अगदी म्हणजे खूप म्हणजे खूपच मोठी अशी साईज आहे.
तर मैत्रिणींनो, वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. जय जिजाऊ, जय शिवराय. आणि तुम्हाला ही जर खरेदी करायची असेल तर मला नक्की सांगा, मी तुम्हाला नक्कीच बनवून देईल. तुमची जशी ऑर्डर येईल तशी तुम्ही माझ्या मेल IDवरती मला मेल करू शकता. varshafashion23@gmail.comवरती तुम्ही मला ईमेल IDवरती माझ्या मेल करा. तुम्हाला पाहिजे असेल तर आपण तुम्हाला विकत कपडा आणून, आतमधला कपडा पण विकतचा आणून मी तुम्हाला ती बनवून देईल. Bye bye.